कापणी हंगामात मजुरांचा मोठा तुटवडा, 300 ते 500 रुपये मजुरी देऊनही मजूर मिळत नाहीत. गावोगावी आधुनिक कापणी मशिनरीची वाढती मागणी.
गेल्या आठवड्यापासून भात कापणीला वेग आलाय. मात्र सर्वत्र कापणी एकाच वेळी सुरू झाल्यानं मजुरांचा प्रचंड तुटवडा जाणवतोय. स्त्री मजुरांना 300 रुपये तर पुरुष मजुरांना 500 रुपये मजुरी देण्याची तयारी असूनही मजूर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. या परिस्थितीत आधुनिक कापणी मशिनरी शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आली आहे. गावोगावी या यंत्रांची मागणी झपाट्यानं वाढत असून जे काम 20 मजूर दिवसभर करतात ते काम एकच मशीन ऑपरेटर एका दिवसात वेगानं पूर्ण करत आहे. एका तासाला 300 रुपये भाड्यानं उपलब्ध असलेली ही पेट्रोल किंवा डिझेलवर चालणारी हलकी कार्यक्षम कापणी यंत्र मजूर नसताना तत्काळ आणि जलद कापणी करण्यास मोठी उपयोगी ठरतात. काम लवकर आवरल्यानं शेतकऱ्यांना दिलासाही मिळतोय. शेतकरी व्यक्त करत असलेल्या कारणांमध्ये गरजेनुसार मजूर वेळेवर न मिळाल्यानं काम ढकललं जाणं, अचानक पाऊस आला तर पिकाचं नुकसान होण्याची भीती, मशिनरीचा खर्च अधिक असला तरी कापणी वेगानं पार पडणं आणि पुढील शेतीकामांना वेळ मिळणं यांचा समावेश आहे. भात हे तालुक्यातील प्रमुख पिकांपैकी एक असल्यानं या ताणतणावाच्या हंगामात कापणी यंत्र शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरतायत. सध्याची परिस्थिती पाहता गावोगावी कापणी मशिनरींचा वापर झपाट्यानं वाढत असून मजुरांना पर्याय म्हणून ही आधुनिक साधनं शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात स्वीकारलेली दिसत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.